चालत नाही, नाहीतर उगीच राजकारण करायचं. आज सुनील माने असं काय बोलला आणि अजित पवार तसं काय बोलला आणि मकरंद आबा आजरकर असं काय करतोय आणि ते बाळासाहेब सोळसकर तसं काय. अरे त्यांना काय बोलायचं ते बोलतील ना. आपल्या रानातलं गाजर गवत तरी काढा तिच्या आयला, ते पहिलं ते रान स्वच्छ करा, तिथलं पहिलं पीक बघा. तुमची पिकं चांगली असतील तर प्रपंच होईल, मुलाबाळं चांगली चालतील. या सगळ्या गोष्टीचा बाबांनो विचार करा. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आपल्याला त्या रस्त्याने जायचंय. मी आता जास्त वेळ आपला घेत नाही, परंतु त्याला हे टीव्ही वाल्याचं फार अवघड झालं. मला ती आता चिठ्ठी आली, टीव्हीवर कार्यक्रम लाईव्ह सुरू आहे, पेट्याचा तुरा खोचा. आता मला काही डोळे असे आहेत माझ्या पेटाचं खोलगोची झाले ते काय खऱ्याची दुनियाच राहिली नाही. बरं मी बोललो की बघा अजित पवार कसं बोलतो, काय खरं ते बोलतो काय चुकीचं बोललो, मला तर काही कळत नाही. फार तर इथून पुढे असं कर बाळासाहेब, कुठं सभा असली की एक आरसा असा लावत चला, म्हणजे मी मतदार आरसा बघत आहे की काय. थांबू काय जरा, आजान चालू थांबू. मला आपल्याला सगळ्या साताराकरांना एक सांगायचं आहे, मी नुसता बोलत नाही, मी करून दाखवतो. मी कामाचा माणूस आहे. मला तुम्ही सगळ्यांनी साथ दिली, राष्ट्रवादीच्या पाठीशी तुम्ही साताराची ताकद उभी केली. मेडिकल कॉलेज तुमच्याकडे होत नव्हतं, मेडिकल कॉलेज कसं केलं आणि कसे पैसे दिले हे माझं मला माहिती.
त्यावेळेस तुमच्या सातारचे मुख्यमंत्री असताना देखील मी माझं मेडिकल कॉलेज पुढच्या कॅबिनेटला मंजूर केलं, आधीच्या कॅबिनेटला सातारचं मेडिकल कॉलेज मंजूर केलं की उद्या कुणी म्हणायला नको उपमुख्यमंत्र्याच्या बारामतीत मंजूर केलं, मुख्यमंत्र्यांच्या साताऱ्यामध्ये नाही. माझं मेडिकल कॉलेज चालू होऊन 5 वर्ष झाली इमारत होऊन, आता ही इमारत होती. नंतर मी पुन्हा उपमुख्यमंत्री झाल्यावर पैसे दिले, त्या इरिगेशनची जागा घेतली आणि ते मेडिकल कॉलेजचं बांधकाम सुरू केलं. इथलं सैनिकी स्कूल चव्हाण साहेबांनी काढलेलं, त्या सैनिकी स्कूलला 500 कोटी रुपये मंजूर केले. तिथं जाऊन बघा कामं चालली का नाही. हे कोणी मंजूर केले, फाईल कुणाची सही झाली बघा. इथं आताच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत त्याला वेगवेगळ्या पद्धतीनं निधी कसा देता येईल हा प्रयत्न आम्ही करत असतो, कारण सातारा आपला सर्वांचा जिल्हा. मी कधी दुजेपणाची वागणूक केलेली नाहीये आणि अजूनही आपल्याला खूप काही कामं करायची. अनेक रस्ते आपण नॅशनल हायवे मार्फत, NETच्या मार्फत त्या ठिकाणी करतोय. आज इथं मकरंद आबा बसले, त्यांना विचारा. तिकडच्या भागामध्ये देखील परवा त्यांनी मला वाईला बोलवलं होतं. शाहीर साबळे त्यांनी त्यांचा सगळा पोवाडे आणि त्यांचा आवाज अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. ते आज नाहीये, त्यांचं स्मारक करायचं होतं, त्याच्यामध्ये माझ्याकडनं टिकाव टाकून घेतला भूमिपूजन. आबाला विचारलं, आबा पैशाचं काय? नाही, आता तुम्हीच द्यायचे म्हणजे. मी मुंबईला गेलो, किती पैसे लागतात विचारलं, 25 कोटी रुपये त्यांना लागणार आहेत. उद्याच्या पुरवणी मागण्यामध्ये मी 25 कोटी रुपये मंजूर करून देतोय. सांगायचं तात्पर्य, मी मगाशी सांगितलं, मी कामाचा माणूस आहे, मी जे बोलतो ते करतो. लोक माझ्यावर टीका करतात, आरोप करतात, माझा आवाज थोडासा मोठा आहे. लोकांना वाटतं याला सारखं दमातच बोलतो का, आता मला हळू बोलता येत नाही, त्याला मी काय करू? आता मी असं म्हणायला लागलो, अरे बाबांनो ऐका, अरे पण ते त्यांना समजणार नाही, त्याचं काय? त्याच्यामुळे जो काही माझा आवाज माझ्या आईबापाच्या पोटी जन्माला आल्यानंतर मला मिळालेला आहे तो आवाज माझा आहे, त्यात माझा काय दोष आहे? माझा काहीच दोष नाही. त्याच्यामुळे तुम्ही पण काही काळजी करू नका. आम्ही सुनील असेल, संभाजी असेल, शहाजी असेल, यांना सगळ्यांना साथ देऊ. नव्या दमाच्या कार्यकर्त्यांना ताकद द्यायचं आम्ही ठरवलेलं आहे. कारण मी देखील इथं ज्यावेळेस पालकमंत्री झालो त्यावेळेस मी अतिशय तरुण होतो. 25 वर्षापूर्वीची गोष्ट, 25 वर्ष झाली मला राजकारणातून, 35 वर्ष झाली. आज 8-8 वेळेला लाखाच्या मताने बारामतीकर निवडून देतात. काहीतरी मला काम करत असेल म्हणूनच देतील ना, का कुणी 8-8 वेळा निवडून देतील? अरे एकदा निवडून आल्यावर दुसऱ्यांदा निवडताना फाट फाट फाटती.
गळ्याच्या खोटं बोलत आहे. असं आहे सगळं. आणि त्याकरता आम्ही काम करतोय. राज्यातल्या नव्या दमाच्या प्रामाणिक कार्यकर्त्याच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व शक्तीनिशी आम्ही सगळेजण उभे राहू. सामान्य जनतेच्या करता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी झटणाऱ्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला आणि कार्यकर्त्याला बळ दिलं जाईल, यात कोणतीही शंका नाही. त्यामुळे प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी पक्षाच्यासाठी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. आम्ही आज सरकारमध्ये गेलो, केंद्राचा मदत झाली पाहिजे, राज्याची मदत झाली पाहिजे. आज मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार विविध योजना आणत आहे. राज्याच्या सत्ताकारणात, समाजकारणामध्ये कोणत्याही भूमिकेत आम्ही असलो तरी महाराष्ट्राचा विकास हाच आमचा सगळ्यांचा अजेंडा आहे. शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य जनतेच्यासाठी तळमळीनं काम करत राहणं, आया बहिणींना वेगवेगळ्या अडचणी येतात त्याच्यावर मात करून त्यांना मदत करणं, महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि तुमच्या माझ्या देशाच्या भल्यासाठी यापूर्वी सुद्धा आम्ही सगळेजण काम करत होतो, यापुढे देखील आम्ही काम करत राहणार. अशा प्रकारचा शब्द मी या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेला देतो. आणि एकंदरीतच आजच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवारामध्ये पुन्हा ही सगळी आमची टीम सामील झाली, सुनील मानेजी सामील झाले आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रमुख म्हणून या नात्याने मी मनापासून स्वागत करतो. परंतु माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती, बाबांनो, तुम्ही पण सुनील आणि या सगळ्यांना आशीर्वाद द्या, पाठिंबा द्या, सहकार्य करा. त्यांच्याकडनं विकासाची कामं करून देण्याच्या करता हा अजित पवार अर्थमंत्री म्हणून कुठं कमी पडणार नाही, अशा पद्धतीनं मी आपल्याला सगळ्यांना सांगतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कायम कष्टकरी, शेतकरी, महिला, वंचित, दुर्बल या घटकांच्या सर्वसामान्यांच्या सोबत राहील, याची ग्वाही देखील मी आपल्याला सगळ्यांना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद दादा, धन्यवाद दादा.